सध्या उन्हाळ्याची झळक सर्वांना जाणवत आहे. सूर्य आग ओकत आहे. अंगाला चटके लागून जीव कासावीस होतोय. ही माणसाची अवस्था असेल तर वन्यजीव प्राण्यांची काय स्थिती असेल याचा आपण विचारच करू शकतो. अशीच काहीशी अवस्था येऊरमधील वन्य प्राण्यांचीही होत आहे. जंगलातील सांबार, हरिण, माकडे, वानर हे मनुष्य वस्तीजवळ पाण्याकरता येऊ लागले आहेत. या दिवसात जंगलाच्या आतील भागात असलेले नैसर्गिक पाणवठे हे पालापाचोळा, गाळ, माती यांनी बंद झालेले असतात. वन्यजीव आपली तहान भागवण्यासाठी नैसर्गिक जलस्रोतांवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ नद्या, तलाव, नैसर्गिक झरे किंवा पाऊस जमा होणारी ठिकाणे. काही प्राणी विशेषतः उन्हाळ्यात पाण्याच्या शोधात लांब अंतरापर्यंत प्रवास करतात आणि मानवी वस्त्यांजवळ पाणी शोधतात. म्हणूनच जंगलातील बुजवलेले पाणवठे खुले करण्यासाठी स्वराज्य सामाजिक संस्था ठाणे व जीवोहम ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच वनविभाग यांच्या सहकार्याने पहिला टप्पा चिंबीचे पाणी येथील नैसर्गिक पाणवठा माती, दगड, गोटे, पालापाचोळा आदी काढून खुला करण्यात आला. असे जंगलात काही ठिकाणी बुजत असलेले पाणवठे असून ते पावसाआधी खुले करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे जीवोहम ट्रस्टचे सर्वेसर्वा ज्ञानेश्वर सिरसाट यांनी सांगितले. जेणेकरून जंगलातील वानर, माकडे, बेकर, ससे, हरिण, सांबार व बिबटे, इतर पशुपक्षी यांची पाण्यासाठीची वणवण थांबेल. स्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय देवकर, परेश परब, विजय सावंत, प्रशांत सातपुते, प्राणीमित्र तसेच जीवोहम ट्रस्टचे सदस्य ज्ञानेश्वर शिरसाट, समीर डिके, वीरेंद्र सावंत, रवी दिवा, तेजेंद्र पोटे या सर्वांच्या सहकार्याने सदर उपक्रम यशस्वी करण्यात आलाय. शालेय परीक्षा संपून सुट्टी जाहीर झाल्याने सदरच्या उपक्रमात तीन बाल सदस्यही सहभागी झाले. तसेच R F O Shri Mayur Survase साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. वन विभागाचे इतर कर्मचारी यांची देखील साथ मिळाली.